भाजप आमदार यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. आणि शपथ घेता ShivSena शिंदे गटाचे आमदार निलेश यांनी ट्विट करत UddhavThackeray यांच्यावरती निशाणा साधलाय. उद्धव ठाकरेंनी राणे कुटुंबाला संपवण्याचे टोकाचे प्रयत्न केलेत, पण तुम्हाला यश हे आलं नाही, अशी टीका निलेश राणे यांनी केली. निलेश राणे यांच्या टीकेला ShivSena ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी प्रत्युत्तर दिले. ठाकरे ब्रँड आहेत आणि तुम्ही अजूनही शेंबडे आहात, अशा शब्दात सुषमा अंधारे यांनी राणेंवर हल्लाबोल केलाय. निलेश राणे यांनी ट्विट करत म्हटलंय की UddhavThackeray, तुम्हाला सांगायला आनंद होतोय, तीन राणे तीन सभागृहात पोहोचलेत, एक खासदार, एक मंत्री आणि एक आमदार. तुम्ही दोन हजार पाच पासून राणे कुटुंबाला संपवण्याचा टोकाचे प्रयत्न केलेत, काही काळ तुम्हाला यश मिळालं, पण आज नितेशला मंत्रिपदाची शपथ घेताना बघितल्यावर एक जाणीव झाली की देव काही काळ परीक्षा घेतो, पण नंतर जो प्रामाणिक आहे त्याच्यासोबत राहतो आणि जो कपटी असतो त्याला काही काळ यश मिळतं, पण नंतर त्याचा बंदोबस्त होतो. UddhavThackeray, तुम्ही कोणासोबत चांगले वागलाच नाहीत म्हणून तुमच्यावर ही परिस्थिती आली आहे. सुषमा अंधारे यांनी निलेश राणे यांना उत्तर देताना म्हटलंय, म्हणून तुम्ही अजूनही बालिश आहात. अरे मंत्री झाल्यावर मतदारांचे आभार मानायचे, पक्ष त्यांचं किंवा ज्या आई-वडिलांनी घडवलं त्यांचे आभार मानायचे, ते सगळं सोडून UddhavThackeray आठवतात. यातच ठाकरे हे ब्रँड आहेत आणि तुम्ही अजूनही शेंबडे आहात हे सिद्ध होतंय. डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकरणं, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार chemical peeling, P R P, derma roller, thread lift, excimer laser, R F, Botox. तर आमचा पत्ता तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, एस टी स्टँड समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक नऊ दोन दोन सहा आठ तीन आठ दोन सहा एक.